नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या मदतीला आता येणार अंगणवाडी सेविका, अर्जांमधील त्रुटी तपासणार. मित्रांनो, नेमकी अपडेट काय आहे सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्त्यातही महिलांच्या बँक खात्यांवर जमा होऊ लागला आहे. पण अनेक महिलांना पहिला हप्ताही मिळालेला नाही. त्यांच्या मदतीसाठी आता अंगणवाडी सेविका येणार आहेत. शासनाने या संदर्भात मंगळवारी सूचना केल्या. जुलै व ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना आतापर्यंत 3 हप्ते मिळाले आहेत. पहिला हप्ता 2 महिन्यांचा म्हणजेच 4500 रुपये मिळाला. त्यानंतर आठवड्याभरापासून 1500 रुपयांचा तिसरा हप्ता मिळू लागला आहे. पण एकही हप्ता न मिळालेल्या महिलांची संख्याही मोठी आहे. त्यांच्या बँक खात्यांची त्रुटी आहेत. काहींचे अर्ज त्रुटींमुळे नामंजूर झाले आहेत किंवा मंजुरीच्या प्रक्रियेत आहेत. या महिलांच्या मदतीला आता अंगणवाडी सेविकांना पाठविण्यात येणार आहे. पैसे न मिळालेल्या महिलांची यादी शासनाकडून जिल्ह्याला पाठविण्यात येणार आहे. ती घेऊन अंगणवाडी सेविका संबंधित महिलेला भेटतील, त्यांच्या अर्जातील किंवा बँक खात्यातील त्रुटी दूर करण्यास मदत करतील. त्यानंतरच पैसे जमा होण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पात्र महिला योजनेत सामावून घेण्याची मोहीम सुरू आहे. मंगळवारी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये महिला व बालकल्याण विभागाला या संदर्भात कारवाईच्या सूचना देण्यात आल्या. सांगली जिल्ह्यात एकूण 7,13,000 महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत. त्यापैकी सुमारे 20% महिलांच्या खात्यांवर आज अखेर पैसे जमा झालेच नाहीत. शेजारच्या तसेच कुटुंबातील अन्य महिलांचे पैसे आले, पण माझे का नाही याची चिंता या महिलांना लागली आहे. राज्यभरातही सुमारे 20% महिलांच्या खात्यांवर पैसे जमा झाले नसल्याचे स्पष्ट झाले आहे. का जमा होईनात पैसे? अनेक महिलांच्या बँक खात्यांची KYC झालेली नाही. काही महिलांचे बँक खाते आधारशी लिंक नाही. बँक खाते आधार सीडिंग झालेले नाही. यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यात अडचणी आल्या आहेत. योजनेसाठी भरलेला अर्ज मंजूर झाल्याचे संदेश या महिलांना महिला व बालकल्याण विभागाकडून मिळाले. त्यानुसार पैसे देखील पाठविण्यात आले. सध्या बँकेतील खात्यांपर्यंत येऊन अडकले आहेत. खात्याच्या तांत्रिक त्रुटी दूर होताच त्यात जमा होतील, पैसे परत जाणार नाहीत असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.